हो, फायनली आपण आपला जो माईकचा जो सेटअप होता त्याच्यात झालाय जुगाड. ते ऑल्टोवाला बघ कसा घुसलाय मध्ये, आई स्कॉर्पिओ पण घुसली आहे. दरवाजाच्या मागे उभा आहे बघ ना तो दुसऱ्या साईडला एकटाच. आणि आता वा. <laughs>
कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं आमच्या लडाख वारीच्या डे थ्रीमध्ये. काल डे टू होता. काल आमचं टार्गेट होतं फ्रॉम वडोदरा टू वडोदरा नाही, ॲक्च्युली फर्स्ट डेचं टार्गेट होतं अहमदाबाद. सो ते आमचं मिस झालेलं हंड्रेड अँड ट्वेंटी किलोमीटर्सने. सो आम्ही वडोदरामध्ये स्टे घेतलेला, पण आम्हाला काल ते कव्हरअप करायचं होतं, तर त्यामुळे कालचं टार्गेट होतं वडोदरापासून पूर्णपणे टिल किशनगड. सो आज आपण किशनगडमध्ये आहोत. हे तुम्ही बघताय, this is hotel Kumkum. So this is hotel Kumkum. हे संकेत अक्षय जे आधी आलेले त्यांचा फेवरेट होता, म्हणजे त्यांनी आधी इथे स्टे केलेला. सो त्यांना इकडची आयडिया होती. सो आम्ही ह्या हॉटेलची लिटरली बुकिंग करून आलेलो संध्याकाळीच, थोडा आधी चार तीन चारच्या टाईमला आम्ही इथे रूम बुक केलेले आणि इथे येणं कसंही करून भागच होतं. सो आता आम्ही इथे आलेलो आहे. आता आमचं चेकआउट झालेलं आहे. सगळे बॉईज तुम्ही बघता तर सगळे अ, सामान वगैरे भरण्यासाठी प्रिपेअर्ड, म्हणजे सामान वगैरे भरतायत, लोडिंग करतायत आणि आता आपण निघायचं इकडनं. अ, इथे रूम मस्त होता. एकच मोठा डिलक्स रूम घेतलेला, ज्याच्यामध्ये सात लोकांना डायरेक्ट दिलेला. फक्त बाथरूमसाठी त्यांनी आम्हाला सकाळी अ, दुसऱ्या एका रूमची बाथरूम वापरायला दिली आणि तीन हजारामध्ये सातही लोकांचा टोटल खर्च याच्यामध्ये आलेला आहे आम्हाला. सो आता आपण इकडनं निघतोय. अ, खूपच आज तिसरा दिवस आहे. आज पहिल्यांदा आम्हाला एवढा ब्राईट स्काय आणि गरम ऊन म्हणजे बघायला मिळालं आहे. तर दोन दिवस फुल पावसात, फुल मळभामध्ये आम्ही अ, हे राईड केलेलं आहे आणि आज जरा बरं वाटतंय त्या मानाने. म्हणजे थोडंसं गरम होणार आहे, बट पावसापेक्षा ते बेटर आहे, कारण सगळं जे भिजतं ना अंगावरचं त्यापेक्षा गरम झालेलं परवडेल, कारण कंटिन्युअस चालू असते तर त्यामध्ये गरमीमध्ये एवढं फील होत नाही ते. सो आता आपण चेकआउट करतोय, इकडनं निघूया आणि टुवर्ड्स पटियाला जाऊया. Let's ride.
आज टार्गेट आहे around five sixty seven kilometres, जे आम्हाला दाखवतंय अराउंड बारा तास तरी दाखवतंय. सो आता वाजले दोन, बारा तास नाही बट कमी कमी म्हणाल तरी बारा एक, मला असं वाटतं रात्री बारा एक तर वाजू शकतात. Let's see काय होतं ते बघूया पुढे.
दादाला आमच्यावर फोटो काढायचा आहे, तर तो गाडी थांबून उतरून आलाय. ओ फायनली आपण आपला जो Mic चा जो सेटअप होता त्याच्यात झालाय जुगाड, म्हणजे त्याचा तर फेल झालाय तो बेसिकली, जो माझा टेम्पररी मी असाच घेतला कनेक्टर विनेक्टर लावून. आणि आपण आता आपल्या ब्लूटूथ माईकच्या सेकंडरी सेटअपवर मी स्विच केलं आहे. हे बघा इथे दिसतं ब्लूटूथचा कनेक्टर डायरेक्ट लावला आहे आणि मी ब्लूटूथचा रिसिव्हर आहे तो डायरेक्ट हेल्मेटच्या आतमध्ये घालून बसलोय. सो आता मला वाटतंय मला हा पूर्ण जी काय उरलेली राईड आहे ती मला ह्याच्यावरच करायला लागणार आहे. फक्त ह्याच्यात एकच प्रॉब्लेम आहे की त्या ब्लूटूथच्या रिसिव्हरवर बटन दाबत राहायला लागतं. कॅमेरा चालू करा, मग बटन दाबा, मग एकदा मला असं चेक करायला लागणार की ते बरोबर चालू झालंय का नाही, आणि मग पुढे चालू. बट एनिवे मी ते करणार आहे, कारण आपल्याला ही राईड तर प्रॉपरली शूट करायचीच होती आणि ज्या काही व्हिडिओजमध्ये प्रॉपर आवाज नाही आलाय त्याला मग मी नंतर व्हॉइस ओव्हर करेन किंवा असं काहीतरी करेन. सो आता आपण जे सकाळी निघालेलो, सकाळी म्हणजे दुपारी निघालेलो दीड दोन वाजता, खूप आरामात निघालेलो आम्ही ह्याच्यावरनं, आपल्या किशनगडच्या आपल्या हॉटेलवरनं, कुमकुम हॉटेल म्हणून होतं ते, तिकडनं निघालेलो. तिथून आपण जयपूरपर्यंत आलो आणि जयपूरवरनं बायपासवरनंच आपण टुवर्ड्स पटियाला आता चाललोय. तर आज आपला स्टे मोस्टली अंबालामध्ये असेल. सो अंबाला अजून पण इथून I guess four fifty around kilometres आहे आणि तिथपर्यंत आज आपल्याला पोहोचायचं टार्गेट आहे. सो आज वा आत्ता वाजलेत फो पाच वाजून फॉर्टी थ्री मिनिट्स, म्हणजे पावणे सहा झालेत. रात्री बारापर्यंत पण पोहोचलो ना तरी खूप झालं. बारापर्यंत पोहोचून मस्त झोपता येईल. सकाळी आठला वगैरे निघालो तरी आमचं प्रॉपरली सगळं होईल. आज रात्री झोप मस्त मिळाली पाहिजे. काल अजिबातच झोप नाही मिळाली आहे. पाचला ऑलमोस्ट झोपलो आणि साडेआठ नऊला साडेआठला उठलेलो आम्ही I guess साडेआठला. सो तीन चार साडेतीन चार तासाची झोप झाली आहे. सो I hope आज तरी चांगलं नीट झोपायला मिळेल.
आणि I hope हा जो Mic चा सेटअप आहे तो नीट चालेल आणि माझं हे जे रिसिव्हर आहे जे कॅमेराला लावलेलं आहे ते पडू नये बस. मी विचार करतोय त्याला पुढे जाऊन एका जागी रबर बांधून टाकेन असा, सो काहीतरी ते टिकून तरी राहील. हा हे बघ डोंगर बघा कसला आहे. I guess हा कुठला तरी माइन आहे, म्हणजे माइन टाईपचा स्टोन असावा, मे बी क्वार्ट्स वगैरे असं काहीतरी, I don't know. But कसला कलर झाला त्याचा, white to orange to green, मस्त आहे एकदम मस्त. सगळी पोरं बघा फुल आज जरा चिल मोडमध्ये आहेत, कारण आम्ही फटाफट बऱ्यापैकी कव्हर करतोय डिस्टन्स आणि आज आम्हाला लेट पण नाही करायचंय. बारा ते बारा मॅक्स I guess, बाराचं टार्गेट ठेवून आम्ही चाललोय. ते ऑल्टोवाला बघ कसा घुसलाय मध्ये, आई स्कॉर्पिओ पण घुसली आहे इथले. ऑलमोस्ट दिल्लीच्या बाजूचा पार्ट आहे ना हा, म्हणजे ऑलमोस्ट आपण दिल्लीच्या साईड साईडने चाललोय टुवर्ड्स पटियाला सगळे, आणि हरियाणा punjab ह्या एरियामध्ये आहोत ना, तर मग ते जरा ड्रायव्हर्स लोक फुल एकदम फायर असतात सगळे, त्यामुळे जरा आरामात. लॉर्ड ऑल्टोवाले तर असतातच असतात. भूल ना जाना मेरी गोल्ड का खाना. सनसेट बघा, लिटरली आज तिसरा दिवस आहे, आज मिळालाय बघायला सूर्य. दोन दिवस आम्ही सूर्यच नाही बघितलाय लिटरली, आज बघायला मिळाला ते पण म्हणजे हा दुपारी ऊन होतच चांगलं, बट आता एकदम प्रॉपरली छान मस्त. दरवाजाच्या मागे उभा आहे बघ ना तो दुसऱ्या साईडला एकटाच, उलट्या साईडने ट्रक येतोय. आज जरा मी आता हा जो माईक लावलाय ना तेव्हा मला जरा कुठे बरं वाटतंय की काहीतरी बोलता येतंय मला, नाहीतर आता आधीच्या जे काही मी बोललोय ना त्या फुटेजमध्ये सगळीकडे खरखर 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 काहीतरी येतच आहे. आणि मला त्या माईक बद्दल प्रॉब्लेम नाही आहे असं मला वाटतंय की त्या Mic चा प्रॉब्लेम नाही आहे, तो कनेक्टर जो आहे त्याचा प्रॉब्लेम आहे. तर ते आता कनेक्टर जे आहे तर डी जे आयचं ओरिजिनल घेतलं असतं तर मे बी अजून खूप बेटर वर्क केलं असतं ते, बट ते कनेक्टर पण अडीच एक हजाराचं होतं I guess, आणि ते आपल्याकडे किती मिळतं ते पण माहिती नाही, कधी कुठे कधी मिळतं. आणि मी एवढं घाईघाईत शॉपिंग आणि हे सगळं केलंय त्यामुळे म्हटलं जाऊ दे नकोच ते करायला, आणि ते टेम्पररी कनेक्टर घेऊन टाकलेलं. पण आता ठीक आहे चला. हे जो आपला आहे बॅकअपवाला, हा जो हँड हेल्ड, म्हणजे मी नॉर्मली हातात व्लॉगिंग करत असेल तेव्हा हा माईक लावतो, कॉलर माईक जो असतो तो, बट it works आणि it's a good one. So माझ्या जे काय साऊंडची माझी रिक्वायरमेंट आहे ती तरी पूर्ण बऱ्यापैकी येते. I hope आता हे जे काय मी बोलतोय ते सगळं पण नीट यावं.
ओव्हरऑलच ह्या राईडसाठी जे काय मी motovloggingचा सेटअप केला ना ते जरा बरोबर नाही झालं. म्हणजे हे जे ब्लू आर्मरचा जे माउंट लावला आहे तो ओव्हरऑल, नंतर Micचा सेटअप बरोबर नाही झाला, माझ्या कॅमेराचा वॉटरप्रूफ जो सील होता जिथे कनेक्टर लागतो त्याच्यावरचं जे झाकण होतं ते हरवलं, असं बरंच काय काय झालं. फुल ट्रॅजिक सीन्स झालेत. आणि मेन एवढ्या मोठ्या ड्रीम राईडला मला प्रिपेअर्ड नाही राहता आलं, याचं माझ्या जरा दुःख होत आहे. कारण खूप काय काय घेतलंय, खूप पैसे खर्च केले आहेत आणि तरी पण फायनल आउटपुटच्या वेळी ह्या बरोबर नाही वाटणार थोडंसं असं मला वाटतंय. बाकी मी फील तर मस्त घेतोय, त्यामुळे त्याचं मला मानसिक मजा तर येणार आहे. मा-, माझ्यासाठी हे पीसफुल आहे, बट मला हे तुम्हाला नीट दाखवता नाही येणार ज्या लेवलला मला खरंच दाखवायचं होतं. बट let's hope मी जेवढं काही दाखवेन ते खूप बेटर असेल.
अरे काय करतोय तो कळतच नाही, उगाच हॉर्न मारत सुटलाय. एक वेर्नावाला ब्लॅक मागे मध्येच घुसतोय.
कसले कलर दिसतायत बघा ना सनसेटच्या वेळचे. आता माहिती नाही तुम्हाला कसं दिसतंय ह्याच्यात, बट एवढा मस्त रोड आहे आणि आता लाईट कमी होत चालली आहे, त्यामुळे कसं तर तुम्हाला खूप कमी दिसेल. बट हे बघा ना काय कलर दिसतोय हा, ब्लू टू पिंक अबोली, मस्त एकदम. आणि हे बघा लेफ्ट साईडला वेगळे त्यांच्याकडे डोंगर असतात ना इकडे, म्हणजे वाळू माती एकदम प्युअर दगड आणि मातीचे डोंगर, प्लस त्याच्यावर झाडं, आणि त्याच्यावर मस्त असं मंदिर आहे वर, छोटंसं गाव आहे आणि त्यांचं मंदिर असावं तिकडे वर. मस्त आहे, एकदम मस्त. बाय the way आपलं जे हे डिसिजन होतं ही लाईट लावायचं रॉस्टोन, हे मला जामच आवडलेलं आहे. ओव्हरऑल सगळ्यांनाच आवडलं हे, कारण मॅड डॉग पण काय प्रॉब्लेम नाही. आता हे बघा समोरच संकेत चाललाय, त्याची लाईट पण दाखवतो तुम्हाला. आणि आता ऍक्च्युली थोडी इंटेन्सिटी कमी पण दिसते, कारण आमच्या लाईटचे कव्हर फुल माखलेत माती बितीने. थोडंसं धुतलं ना वरची काच तर अजून बेटर दिसतं. बट त्याची पण बघा, त्याची मस्त आहे, त्याची पण पूर्ण वाईड स्प्रेड आहे. म्हणजे त्याचं मॅडॉगचा आहे ना स्प्रेड जास्त आहे, वाईड असं समोर आहे ना तुम्हाला गाडीला वाईड खूप दिसतं, म्हणजे एकदम असा आडवा स्प्रेड आहे बघा तिकडे आडवा. आणि ह्याचा आहे ना असा व्ही आहे थोडासा, म्हणजे स्पॉट थोडा जास्त होतो याचा आणि थोडीशी लांबपर्यंत जास्त लाईट दिसते. सो कम्पॅरिझन वाईज जर कोणाला बघायचं असेल तर सॉर्ट ऑफ असं आहे, मी तुम्हाला एकदा थांबून पण दाखवेन. बट हे बघा ती मॅड डॉग आहे तिकडे आणि माझ्याकडे आहे ती रॉस्टोन रेग्युलस फॉर्टी आर. मस्त यांनी रिस्पॉन्स दिला या लाईटने. म्हणजे या ओव्हरऑल ट्रिपमध्ये जर मला काही दोन तीन गोष्टी आवडल्या असतील, ज्या काही मी सगळ्या ॲक्सेसरीज आणि हे लोड केले आहेत त्यातले टॉप थ्री बोलाल तर लाईट्स ऑब्व्हियसली एक वन ऑफ देम आहे, म्हणजे त्यांच्यापैकी एक लाईट्स मला डेफिनेटली आहे. सेकंडरी सगळ्यात फेवरेट माझं हायड्रेशन पॅक होतं, जे की मला एवढं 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 काम आलं आहे ते म्हणजे हायड्रेशन पॅक. बाकीचे सगळेजण पाण्याला मरत होते की कुठेतरी थांबून पाणी पिऊ, बट असा वेळच येत नव्हती की थांबायला. मग कुठे पाणीच मिळत नव्हतं काही काही पॅचेसमध्ये रात्रीच्या वेळी जेव्हा मी राईड करत होतो. असं करत करत शेवटी पण माझ्याकडे पूर्ण टाइम पाणी. पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही हे करत होतो, जेव्हा तेव्हा घोडबंदरच्या पुढे त्या ट्रॅफिकमध्ये अडकलेलो, तेव्हा ब्रिज ब्रिजवर होतो आम्ही, अर्धा अर्धा तास तिथेच होतो. मग तेव्हा सगळ्यांना तहान लागलेली, पण मी एकटाच माझ्याकडे पाणी होतं आणि जे मी त्याच्यामुळेच ऑल ऑलमोस्ट ओव्हरऑल फ्रेश आहे आणि म्हणजे काय म्हणतात एनर्जेटिक आहे. पाणी continuous hydration is very important अशा राईड्सच्या वेळी. तर मी ऑलमोस्ट दिवसाला चार ते पाच लिटर पाणी पितोय. जेव्हा पण मी थांबतोय ना तेव्हा मी एक एक लिटर पूर्ण भरून टाकतोय, कधी पूर्ण संपली असेल तर दोन लिटर भरून टाकतोय मागे आणि ते पूर्ण पिऊन घेतोय पाणी. तर ते एक मस्त काम झालेलं आहे सगळ्यात. आणि थर्ड म्हणाल तर हे जे ब्लूटूथ सी थर्टी जे आम्ही घेतलंय, कारण ऑब्व्हियसली आमच्या सगळ्यांकडे सेम आहे म्हणून, फक्त एकच आहे तो रेड बेनेलीवाला अक्षय खेटले जो आहे त्याच्याकडे नाही आहे, कारण त्याचा आधीचा ओल्ड ए एस जी वाला आहे. तर कधी कधी संकेत येतो त्याला कनेक्ट होतो आपोआप ब्लूटूथने वेगळा, आणि मग आम्ही बाकी पाच जण किंवा चार जण आम्ही एकत्र बोलत असतो आणि खूप बडबड बडबड चालू असते आणि त्यानेच राईड आहे ना पटापट कुठे संपतायत कधी काय कळतच नाहीये. So hundred hundred kilometres easily pass होत आहेत आणि आम्ही फक्त बडबड करतोय, काय शिव्या घालतोय एकमेकांना, खेकाची खेचतायत सगळे, वाट लावतायत पार. त्याच्यातच एवढे बकचोदीमध्ये वेळ निघून जातोय ना की मस्त वाटतं एकदम.
हां, फायनली खूप घाणेरड्या ट्रॅफिकवाल्या पॅचमध्ये थोडंसं पुढे येऊन थांबलोय आणि तुम्हाला दाखवतो आता कुठे आहे. हे बघा, chandigarh ला जायला आपल्याला इकडनं जायला पाहिजे लेफ्टवाल्याने, थ्री नाईन्टी वन. आता आम्ही कोटपुतलीजवळ आहे आणि मग इथून पुढे आपल्याला अराउंड थ्री नाईन्टी किलोमीटर जायचं आहे अजून पुढे. सेवन आवर्स टाईम दाखवतोय. बघूया, जर chandigarh नाही पोचलो इथे तरी अंबालाला इथे थांबू शकतो. तर अंबालाचा टार्गेट आहे, फक्त आम्ही chandigarh चा टार्गेट ठेवून चाललोय. सो ॲटलिस्ट अंबाला तरी पोहोचूच काही झालं तरी. सो फायनली आठ वाजलेले आहेत, अराउंड अडीचशे किलोमीटर समथिंग झाले असतील, अडीचशेच्या आतच असेल, मला एक्झॅक्ट नंबर नाही माहिती. पण त्यानंतर आम्ही आता हा मेन हायवे पकडलेला आहे आणि ह्या हायवेला जस्ट लागताच मी पहिल्याच एका जागी जेवायला म्हणजे खायला थांबलेलो आहे. सकाळपासून आम्ही म्हणजे जेव्हा दोन वाजता निघालो त्याच्या आधी ब्रेकफास्ट केलेला, बट त्याच्यानंतर आम्ही असं मध्ये मेजरली काही खाल्लं नव्हतं. सो आता हे मेजर जेवणच आहे, काइंड ऑफ डिनर. एवढं करायचं आणि डायरेक्ट आता इथून पुढे three fifty kilometre straight to straight highway till Chandigarh. So आमचा प्लॅन तर आहे chandigarh पर्यंत जायचा, बट chandigarh नाही जमता जमलं जायला तर आम्ही अंबालामध्ये त्याच्या थोडं पन्नास साठ किलोमीटर आधी अंबालामध्ये स्टे करू. पण ट्राय करणार आहे की chandigarh पोचावं. आता आठ वाजले, तिकडनं निघेपर्यंत समजा पावणे नऊ झाले नऊ जरी झाले तर नऊ पासून बारा किंवा एक पर्यंतचा प्लॅन आहे. तोपर्यंत बघूया कुठपर्यंत पोहोचतो. पासून पुढे मग ट्राय करायचं chandigarh, नाहीतर मग अंबाला स्टे करायचा, मग उद्या बघूया. बघा आपल्या बाईक कशा दिसत आहेत शॉपच्या बाहेर. मस्त वाला जेवण झालेलं आहे, सगळे बसलेले.
सो फायनली आता निघालेलो आहे आपल्या डिनरच्या जागेवरनं. इकडे आलो की असं होतं की दुसरं काही खाण्यासारखं मिळत नाही चांगलं. सो विचार केला शेवभाजी आणि रोटी नॉर्मल खाल्ली, चपाती विचारलेली बट नाही मिळाली. सो शेवभाजी आणि चपाती, शेवभाजी आणि रोटी खाल्ली. आता आपण निघालेलो आहे. आता दिसतायत मॅपमध्ये six hours thirty minutes for three twenty kilometres. So let's see आता किती वेळ लागतो बघूया. हा आपल्याला पहिला टोल लागला. हा मस्त असा एक्सप्रेस हायवे आहे आणि त्याच्यावर बाईक्स पण अलाउड आहेत. सो बेस्ट टाइम असणार आहे, म्हणजे हा बेस्ट रोड असणार आहे I guess आत्तापर्यंतचा. स्ट्रेट स्ट्रेट स्ट्रेट, जास्तीत जास्त सरळ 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 बास. बाकी लाईटचा परफॉर्मन्स बघा कसला आहे, हे बघा गायब पूर्ण light, upper dipper upper dipper आणि आता डिपा <laughs> डायरेक्ट सकाळ. कसला हायवे बघा ना, कसला हायवे अरे एकदम वेल मेड आणि एकदम सुसाट सरळ. लाईट बीट आता चालू आहे, मध्ये मध्ये लाईट्स पण आहेत, मध्ये नाही आहेत, बट स्टील मस्त हायवे आहे. काही एक खड्डा नाही आहे हायवेला. आणि काय म्हणजे बायकर ड्रीम आहे. फक्त एवढंच की हायवेला सकाळी यायला मिळालं असतं तर अजूनच मजा आली असती. रात्री पण ठीकच आहे, आपल्या लाईट्समुळे काही टेन्शन नाही वाटत. बट बघा ना काय हायवे, स्ट्रेट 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 बस राईड करत राहा करत राहा, किती स्पीडने जा. ओव्हरऑल सगळीकडे का नसतं अलाउड हे मला कळत नाही. हायवेजना, एक्सप्रेस हायवेला पाहिजे तर टोल घ्या बाईक्सचा वेगळा, बट बाईक्सना एक्सप्रेस हायवेजना अलाउड केलं पाहिजे. ऍक्सिडेंट वगैरे तसंही कुठेही होणारच आहेत. जे मूर्ख लोक आहेत ते ऍक्सिडेंट साध्या रस्त्यावरही करूच शकतात आणि एक्सप्रेस हायवेला पण करतीलच. सो त्याने काय फरक पडतो एक्सप्रेस हायवे असो का साधा रोड असो. अलाव करा यार बाईक्स एक्सप्रेस हायवेवर. हे आम्ही आता आहोत
Trans Haryana expressway. But काय माहिती इथे बाईक्स अलाउड होत्या, बट इथे येऊन अचानक टोलवर आता ह्यांनी अडवलं आहे. सो माहिती नाही की जायला देतात का नाही.
सो आताच एक ब्रेक झालाय छोटासा, जस्ट कॉफी ब्रेक. वाजलेत एक वाजून चाळीस मिनटं आणि आम्हाला आता अजून करायचे आहेत around ninety four kilometres. Road तर मस्त आहे. ॲक्च्युली या रोडचा एक सीन झाला. हा आहे आपला हरियाणा ट्रान्स ट्रान्स हरियाणा हायवे असं नाव आहे, एक्सप्रेस वे. बट ह्याच्यावर बाईक्स अलाउड नाही आहेत. संकेत बोललेला लास्ट इयर जेव्हा आलेला तेव्हा दिलेलं, अलाव केलेलं बाईक्सना. यावर्षी आता मी येत होतो तर टोल नाक्यावर तिकडे अडवलं आणि बोलले की नाही जाणार. नंतर मग बोलला की एका बाजूला तिकडे एक हॉटेल आहे बाजूलाच एकदम जवळच, तर तिकडे जा, तिकडे एक पोलीसवाला भेटेल, मग तो त्याला पैसे दिले की मग ते सोडतील. तर पोलीसवाल्याने येऊन सांगितलं पाचशे रुपये पर बाईक, म्हणजे साडेतीन हजार रुपये मागितले, साडेतीन सॉरी तीन हजार रुपये मागितले प्लस हा हा आणि तीन हजार रुपये मागितले आणि बोलला की तुम्हाला आम्ही पोलिसांची पावती देणार, ती घेतल्यावर तुम्हाला कोणी अडवणार नाही. मग म्हटलं असं कसं, आता हे लोक तर बोलतील अडवणार नाही, दुसऱ्या साईडला जेव्हा निघताना अडवलं तर आणि त्यांनी परत पैसे मागितले, मग काय करणार? म्हणून मग म्हटलं की नाही आपण सीन नको करायला. आणि मग तिकडनं मी निघालो बिना पैसे देता आणि मग बाजूने एका गावाच्या थ्रू पुन्हा हायवेला जॉईन झालो. हे आम्हाला करायला सांगितलं एका तिकडच्या ट्रकवाल्या ड्रायव्हरने की गावात नाही या आणि तिकडे जॉईन व्हा. ते जॉईन होणाऱ्या साईडला पण टोल एंट्रन्स आहे, बट तो एवढा कोणी बघत नाही, म्हणजे एकच एक दोनच माणसं असतात तिकडे, सो ते कोण एवढं नीट सिरियसली बघत नाही.
म्हणलं ठीक आहे. मग आम्ही तसं करून आता हायवेला आलो. हा तसा टू हंड्रेड किलोमीटर्स तरी एवढा मस्त होता हा रोड, म्हणजे आहे overall two hundred kilometre straight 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 just straight, बाकी काही करायचं नाही, नुसतं चालत राहायचं सरळ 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 सरळ. आता उरले त्यातलेच नाईन्टी किलोमीटर्स बस लास्ट, आणि आपण अंबालाच्या थोडंसं पुढे असू. म्हणजे हा हायवे जिथे संपतो तिथेच आम्ही हॉल्ट घ्यायचा विचार करतोय. ते हॉटेल म्हणजे अराउंड हंड्रेड किलोमीटर्सच्या आतमध्ये आपलं हॉटेल पण असेल. सो पटापट जायचं आता, कारण काल जर अति झालं होतं तसंच आज नाही करायचं. Only one hour and twenty seven minutes more असं लिहिलंय तर इकडे, पण आपल्याला त्याच्या आतच होईल असं मला वाटतंय. पावणे दोन झालेत, let's see तीन वाजेपर्यंत आपण हॉटेलला पोहोचतो का. आम्ही टोल नाक्यावरनं पुढे आलेलो आहे आणि कोणी अडवलेलं नाहीये. ये हायवेचा मेन जो टोल नाका एंड होता ना, टोल नाक्याचा एंड एक्सप्रेसचा, तिथे आम्ही विचार करत होतो की कोणी पोलीसवाल्याने किंवा कोणी टोल नाकावाल्यांनी अडवलं तर परत त्यांना पैसे वैसे द्यायला लागतील, बट कोणच नव्हतं आणि आम्ही कलटवली गाडी. एक मुलगा येत होता, बट तेवढ्यात आम्ही सगळे निघून आलो. सो टेन्शनच नाही, आता निघून आलो. आता फक्त पन्नास एक किलोमीटर बाकी, हे हा एक्सप्रेस वे संपणार आणि लगेच आपलं हॉटेल येणार. Let's go. तुम्हाला खरंच सांगतो काय, हे जे आपल्या पोरांबरोबर, आपल्या सगळ्या मित्रांबरोबर राईड करायची जी मजा आहे ना, ती तुम्हाला हे वाले फिलिंग तुम्हाला दुसऱ्या कुठलेच म्युच्युअल इमोशन नाही देऊ शकणार. काही करा माझ्या जिवलग मित्रांनो, भावांनो, जे कोणी तुम्ही मला बघताय, बट तुमच्या मित्रांना घेऊन त्यांच्या बोचावर फटके द्या आणि त्यांना घेऊन जा राईडला. लडाखला जाऊ नका पाहिजे तर कुठे पण जा, चार दिवसाची राईड, बाईक राईड ट्रिप करा, बट बाईक राईडची जे फिलिंग आहे आणि जे इमोशन्स आहेत ना ते वेगळेच आहेत. तुम्ही गाडीत बसून जे वेगळ्या ह्याने जाता, गाडीचा एक ड्रायव्हर चालवत असतो आणि एक दुसरा कोणतरी, म्हणजे बाकी सगळे पाच लोक चार लोक बसलेले असतात, एक चालवत असतो. मला वाटत नाही त्याच्यात एक वेगळीच मजा आहे. ह्याच्यात जे आहे ना बाईक राईडमध्ये जे स्ट्रगल आहे ना ते कार राईडमध्ये नाही आहे, आणि त्याची मजाच जी कंप्लीट केल्यानंतर जी जी मजा असते ना ती कार राईडमध्ये कधीच येऊ नाही शकत. सो सगळ्या तुमच्या मित्रांना बोला बोला आणि घेऊन जा बाईक राईडला. काय जी काय बाईक असेल, ॲक्टिवा असेल, स्प्लेंडर असेल, थाउजंड सी सी असेल, काय असेल ते असेल, ते तुमचं घ्या आणि बाईक राईडला एकत्र जा मित्रांबरोबर. खूप मजा येते, खरंच सांगतोय. अजून तर आम्ही पोहोचलो पण नाही आमच्या डेस्टिनेशनवर, बट डेस्टिनेशनची काय कोणाला पडलेलीच नाही. आप आम्ही जर रोज राईड करतोय हे इम्पॉर्टंट आहे.
सो उचला फोन, उचला तुमचा, मेसेज टाका त्या ग्रुपमध्ये जो वर्षानुवर्षे फक्त पडून आहे मीम शेअर करण्यामध्ये. उचला.